नमस्कार. anganwadi sevika व मदतनीस यांच्यासाठी मोठी खुशखबर आहे. या बहिणींना आता प्रोत्साहनपर रक्कम दिली जाणार आहे. कधी दिली जाणार आहे, काय नेमकी माहिती राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीसाठी कष्ट घेणाऱ्या anganwadi sevika व मदतनीस यांना नवरात्रीच्या काळात प्रोत्साहन रक्कम मिळणार असल्याची माहिती राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी काल नागपूर येथील मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण कार्यक्रमात दिलेली आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरून घेण्यासाठी anganwadi sevika व मदतनीस यांनी मोठ्या प्रमाणामध्ये काम केलेलं आहे आणि यासाठीच त्यांना आता नवरात्रीच्या काळामध्ये प्रोत्साहन रक्कम दिली जाणार असल्याची माहिती राज्याच्या महिला व बालविकास मंत्र्यांनी दिलेली आहे. तर anganwadi sevika व मदतनीस यांच्यासाठी ही होती दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर माता भगिनींपर्यंत, मित्रमैत्रिणींपर्यंत त्यांच्या व्हॉट्सअपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.